इथं आपण एक वाटी दाबून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे, चुटकीभर मीठ टाकायचं आहे. उकडीचे कानोले बनवण्यासाठी आपण इथं पीठ मळतोय, तर अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी टाकून घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी टाकून आपण इथं पीठ मळून घ्यायचं आहे. चपाती जसं मळतो तशाच प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मराठवाड्यामध्ये अशाच प्रकारे बनवतात. प्रत्येक भागामध्ये याचे बनवण्याची पद्धती वेगळ्या वेगळ्या आहे. तिथं गूळ घेतलेला आहे किसून. आता एका कढईवर चाळणी ठेवून आपण हे लाटून घ्यायचं आहे. जसं की नैवेद्य बनवतो तशा प्रकारे लहान मोठ्या आकारात बनवू शकता. गूळमध्ये टाकायचं आहे आणि करंजी पॅक करतो तशा प्रकारे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. ही कानोले साखर घालून सुद्धा बनवू शकतो. जास्तीत जास्त मराठवाड्यामध्येच अशा प्रकारे बनवतात. त्याच्यात कोणी पुरण घालून करतात तर कोणी गुळाचे अशा प्रकारे बनवतात. चाळणीवर ठेवून घेऊया आणि फक्त 15 मिनिटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे उकडीचे कानोले आपले तयार झालेले आहेत. तुमच्याकडे कशा प्रकारे कानोले बनवतात हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.